मार्केटातल्या वगारी तुम्ही बघू शकता. एक नोव्हेंबरचा या दोघी वगारी पण एकच नंबर क्वालिटीचे आलेले आहे.
हे पाय
बाबा आपले आहे का हो?
हा म्हणजे रे मंगल रे हे काही तेरे वस्तू केले.
मित्रांनो आजच्या वगारीला पाहू शकता फळ दोघं वगारी, एक जाफर एक मुर्रामध्ये फळकर आहे ते आपण दोघं. भाऊ आपले आहे का रे?
हा वगारी आपले
काय सांगितले दादा वगारींची तरी किंमत?
वगायचे दोन साठ हजार.
हा साठ हजार का?
जातीच्या जातीच्या वड कमल्या वड वड पाडे.
मित्रांनो साठ हजार सांगायला त्याचे दोघीचे. दाताला वगैरे कसे झाले दादा?
ते दात नाही करील अजून,
काहीच नाही का? दुधाचे दात आहे का दोघं?
दुधाचे दात आहे अजून.
तर मित्रांनो इतर वगारी बी तुम्हाला दाखवतो मी. वगार क्वालिटी पण पाहू शकता. एक नंबर भाऊ व्यापारी वगारी वगारी मिळते ना भैया आपल्या तरफ. तर मित्रांनो किधर से भैया आपण? जालना. जालन्याकडचे व्यापारी मित्रांनो वगारी मालेगावमध्ये घ्यायला येतात, ते पाहू शकता. त्यांच्याकडे एक नंबर क्वालिटी विक्रीला वगैरे राहता. याच्यात तुम्हाला प्युअर जाफर जातीच्या वगैरे भेटेल. भैया आपला नाव नंबर सांग ना एक वेळेस.
किशन गवळी, जालना.
जालना नंबर भैया आपला ना.
Nine seven double six double two eight three seven four.
आपल्या जरा वगारी राहतात जास्त, तर वगारी पालट्या वगैरे तुम्हाला लागण पण भेटेल मित्रांनो त्यांच्याकडे. पण वगारी तुम्हाला त्यांच्याकडे एकच नंबर जालना साईड असेल तर क्वालिटीच भेटेल. वगारी पण त्यांच्याकडे पूर्ण अशा टॉपच्या वगैरे राहतात. इतर वगारींचा व्हिडिओ आपण त्यांचा मागवतो त्यांच्या याच्यावरचा गोट्यावरचा.
Gir party.
आजच्या वगारींचा पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ पूर्ण बनवला आजच्या जेवढ्या आलेल्या होत्या वगारी तेवढ्या. मित्रांनो, वगारी घेतल्याच गेलेल्या. घेतल्या का काका? घेतल्या गेल्या का सर? मित्रांनो पाहू शकता तुम्ही मालेगाव मार्केटमध्ये त्यांनी पूर्ण खरेदी केलेल्या आहे वगारींच्या, तुम्ही बघू शकता.
त्यांचा फोटो काढता कुठे गेले आले.
तुम्हाला मार्केटातला ना आजचा पुरा वगारी लाट दाखवतो तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. एकच नंबर जातीचा आहे सगळ्या क्वालिटी. आजच्या मार्केटचा पूर्ण ला तुम्हाला वगारी दाखवतो. बरेचसे मित्र म्हणत होते भाऊ वगारींचा व्हिडिओ बनव, वगारींचा व्हिडिओ. किरण भाऊ काय सांगितलं लाटचे? पंचेचाळीस हजार. किती? चार आहे ना? तर मित्रांनो पाहू शकता सांगायला पंचेचाळीस हजार रुपये भाऊचे लाटचे.
मी फक्त तुला कसं आहे आपला हे म्हणून सांगितलं,
नावच काढतील पाहिजे ना भारी
फक्त घेऊन जा बस.
बस लय भारी पाहिजे.
हे दोनदा चालू आहे त्या भाऊचं, तुला सांगितलं मी
तर मित्रांनो बघू आपण किती राहतो.
कमी देऊन देते. घे तिकडे वरती मग असे लाव इकडे त्याला मोकळ्यामध्ये घे जरा.
पूर्ण आजचा लाट आलेला होता. तर मित्रांनो मी तुम्हाला मालेगावचा वगार बाजार दाखवतोय. या हप्त्याच्या आलेल्या वगारी पूर्ण बघू शकता तुम्ही. वगारी एकच नंबर आला आहे. मुर्रा पण फळकर वगारी आला आहे, त्यांचा बी व्हिडिओ बनवला आहे. या प्युअर जाफर जातीच्या बघू शकता. भाऊ भाऊ नमस्कार म्हटलं. भाऊ काय सांगितले तुझ्या वगारचे? या तिघं तुझ्याच आहे का? काय सांगितले तिघांचे? साठ हजार रुपये.
तर मित्रांनो, प्युअर जाफर ते साडे कमी जास्त तर होऊनच जातील ना दादा? दोन चार कमी इकडं तिकडं. भाऊ, नाव नंबर दे ना एक वेळेस, तुझा नंबर सांग ना. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता वगैरे पा पा पाळू आहे का? जातीला एकच नंबर जाफर जातीच्या मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुम्हाला फळ फळकर काय मुर्रा बी आलेला आहे, ते बी दाखवतो. इकडे बी वगार बघू शकता. तर मित्रांनो, मुर्रा बी फळकरच होत्या दोघे, पाहू शकता तुम्ही. प्युअर मुर्रा जातीच्या होत्या, एकच नंबर वगार होत्या दोघं पण. एक सोबत जाफर पण आहे. चाचा, दो दो दात थी क्या? दात को कैसे? दोनों दो दो दात आहे क्या? मित्रांनो, दोन दोन दातच आहे दोघं, बघू शकता. प्युअर मुर्रा आहे आपण. आता तुम्हाला मी वगार बाजार दाखवतोय, मग इतर वगारी बी दाखवतो मित्रांनो तुम्हाला आजच्या आलेले. तर मित्रांनो, हे बी वगार बघू शकता. अ, कितीला दिली रे आपली आहे? कितीला दिली? हा, अठरा हजारला. तर मित्रांनो, बघू शकता, ही पण अठराला गेलेली वगार, प्युअर जाफर जातीची होती. तुम्हाला आजचा मी पूर्ण वगार बाजार दाखवतोय. लागण म्हैस पण व्हिडिओ बनवला आहे, बैल बाजारचा पण बनवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाबा, काय सांगितले हिचे बाबा? मित्रांनो, यांचा व्यवहार चालूच आहे.
पाच हजार दोनशे रुपये मागे राहतात. काय दोनशे का या? एक दोन हजार चारशे म्हणजे पाच हजार चारशे रुपये पाड. मग काय म्हणजे का म्हणा भैया का साडेसहा हजार रुपये पाड मागे. चेष्टा करत पाणी चेष्टा करत धर.
या वगारचा व्यवहार चालू होता.